नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे ससे, ते पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील. यांचे दोन व्हिडिओ टाकले होते मी शॉर्टमध्ये. आणि या सस्याने दिलेले आहेत बघा छोटे छोटे पिल्ले. तर बघून घ्या ससे कसे करतायत. तर आता मी यांना मोकळं सोडून देणार आहे. येतात मग ते खाऊन तिकून गवत गिवत जगून येतात. त्यांना वाटतं मी काही खायला आणलं का नु. बघा तुम्हाला दाखवतो मी पिल्ले त्यांचे किती छान आहेत आणि गोंडस बघा कशी पिल्ले आहेत त्यांची. आणि तुम्हाला जर सस्याची पिल्ले आवडली असतील तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा, कमेंट करून सांगा मित्रांनो सस्याची पिल्ले कशी वाटली तुम्हाला. बघा कशी पिल्ले आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.